नमस्कार. आज एक भव्य दिव्य असं ओपन्स मैदान पार पडतंय, मुळशी केसरी भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो गट क्रमांक तीनमध्ये बऱ्याच दिवसानंतर गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र. एक एक काळगावातून बसलेली जोडी ती म्हणजे पिस्टन साखरा आणि त्याला साथ दिली बावधनकरांच्या लक्षाने. मित्रांनो हे दोन्ही नंदी आता बरेच दिवस झाले गुलालासाठी संघर्ष करत आहेत आणि नक्कीच आज हे दोन्ही दोन्ही जोड दोन्ही नंदी एकत्र आले आणि गाडीला तुफान स्पीड लागले आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर नक्कीच आज हा जोड गुलाल घेईल का? तर आज हा जोड गुलाल घेईल का बघूया मित्रांनो. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागले. पिस्टन आणि लक्षाला सीमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आज या जोडीने गुलाल घ्यावा हीच एक इच्छा असेल, कारण दोन्ही नंदी गुलालासाठी संघर्ष करतायत. पिस्टन बाय साखर आणि बावधनकरांचं लक्ष यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एका एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.